Future Generali Health Insurance Company Limited 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
किंकाळीने अशी तुतारी मज द्या आणून.
चला झालं, thank you.
धन्यवाद. जोरात टाळ्या वाजवूया याच तुतारी.
नमस्कार. आपले सगळ्यांचे अध्यक्ष SN Bapu, Prashant Borkar, Gaurav Jadhav, Pradeep Shenkar, Sagar Madane, Vitthal Kare, Amir Mulani, Sanket Gawade, Sagar Kharat, Mahesh Gawade, Sushil Jagtap, Nikhil Gade, Salim Shaikh, Kunal Phadtare, Abhi Devkate, Mahesh Lakhade, Ganesh Solkar, Ajit Kokare, Mayur Bhosale, Sandeep Devkate, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपण विकासदादांचं भाषण ऐकलं आणि आज महाराष्ट्रातली परिस्थिती काय हे आपण सगळे पाहतोय. पण सुरुवातीलाच मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला मनपूर्वक आभार मानते की आपल्या या सत्याच्या लढाईमध्ये तुम्ही जी साथ देताय त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि बारामतीकरांच्या समोर नतमस्तक होते, कारण 1, 2, 3 वेळा मोठ्या संख्येने आपण मतदान करून मला दिल्लीला जायची संधी दिली, त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार आणि पुन्हा एकदा तुम्ही मला आशीर्वाद द्याल एवढी विनम्र विनंती करण्यासाठी मी इथे आलेले आहे. अनेक दिवस संघर्षाचा काळ चाललेला आहे. कोणाचं दादा, कोणाचं? मासाळ फॅमिली येते ना मुद्द्यावर, मुद्दे घेते ना, एकेकाचं नाव घेते. एक नाही नाही, मला वनिताताईंचं नाव घ्यायचंय. अहो मला वनिताताईंचं नाव घ्यायचंय.
अहो, मासाळांचे वेगळे महत्वाचे आभार आहेत. वनिताताई व्यासपीठावर आहे, त्यांची मी तुमची एक गोष्ट सांगून भाषणात पुढे जाणार आहे, म्हणजे तुम्हाला वेगळं नाव, महत्वाचं नाव घेणार आहे, यांची लाईनीतून घेतली आहे. मासाळ दादा, काळजी करू नका, माझं तुमच्यावर विशेष लक्ष आहे. तुम्ही भाषण करता का 2 मिनिटं माझ्या आधी? नमस्कार अरुण दादा ना, अरुण दादा वरती या, वरती या अरुण दादा. अरुण दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एक सत्कार आण रे, माझ्या जागेवर बसा जरा, इकडे बसा. मासाळ दादांचा, मासाळ दादांचा, प्रशांत दादा मासाळांचा. Okay, I am so happy. चला, मला आनंद वाटला की आपण सगळे आज इथे आला, एवढा सुंदर कार्यक्रम इथे आज होतोय आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज जरा संघर्षाचा काळ आहे आणि हा संघर्षाचा काळ असला तरी तुमच्या सगळ्यांची जी साथ तुम्ही मला देता त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. आता आभार मानत असताना गेल्या 15 वर्षाचा प्रवास हा आपण सगळे बघतोय. प्रवास आपल्या सगळ्यांचा, बारामतीकरांनी इतके मला आशीर्वाद दिले. 15 वर्ष तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे या राज्याच्या, या देशाच्या लाडकी लेक माननीय सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी त्यांनी माझा जो सत्कार केला त्याबद्दल तो सन्मान माझा नव्हता, तो बारामतीकरांचा होता, हेही मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं आहे. एक या सगळ्या परिस्थितीत खूप संघर्ष मी गेल्या वर्षभरात पाहिलाय.